आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
रोहीला पिंपरी गावात दोन गटात दिवाळीच्या रात्री तुफान हाणामारी. जिंतूर तालुक्यातील रोहीला पिंपरी गावात 21 ऑक्टोबर मंगळवार रोजी सायंकाळी दोन गटामध्ये जोरदार हाणामारी झाली. सध्या गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून भीतीचे वातावरणही पसरले आहे. मात्र बोरी पोलिसांच्या वेळेवर दाखल झालेल्या पथकाने आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सतर्कतेने मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व PSI SM Thorve हे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. काही मिनिटातच पोलीस पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात असंख्य जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 3 आरोपी ताब्यात घेण्यात आले आहे. हाणामारीत अनेक जण जखमी झाले आणि त्यांच्यावर परभणी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांनी रात्री पिंपरी रोहिला येथे भेट दिली. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI SM Thorve करीत आहे. गावात शांतता प्रस्थापित राहावी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी स्वतः रात्री उशिरापर्यंत ते पहाटे 4 वाजेपर्यंत घटनास्थळी तळ ठोकून बसले होते. घटनेचा अचूक सुगावा लागावा यासाठी मोबाईल फॉरेन्सिक टीम देखील दाखल झाली. परिस्थिती नियंत्रणात असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून चारठाणा, गंगाखेड, सेलू आणि मानवत येथून अतिरिक्त पोलीस फौज व दंगा नियंत्रण पथक रोहिला पिंपरी गावात दाखल झाले आहे. वरिष्ठ पोलीस अधीक्षकांनी सांगितले की पोलिसांच्या वेळेवर केलेल्या कारवाईमुळे गावात शांतता प्रस्थापित झाली आणि मोठा अनर्थ टळला. परभणी पोलीस मुख्यालयात शहीद स्मृती दिन साजरा. शहीद जवानांच्या सन्मानार्थ परभणी येथील मुख्यालयात शहीद स्मृती दिन साजरा करण्यात आला. यावेळी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, जिल्हाधिकारी संजय चव्हाण, परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. 21 ऑक्टोबर 1959च्या दिवशी लडाखमधील भारतीय सीमेवर समुद्रसपाटीपासून सुमारे 16,000 फूट उंच व हिमालयाच्या बर्फाळ प्रदेशात भारत चीन सीमेवर गस्त घालणाऱ्या केंद्रीय राखीव दलातील 10 जवानांच्या तुकडीवर चीनी सैनिकांनी अचानक हल्ला केला होता. हॉटस्प्रिंग येथे झालेल्या या हल्ल्यामध्ये देशाच्या सीमेवर रक्षण करताना 10 शूरवीरांनी शेवटच्या क्षणापर्यंत शौर्याने लढा दिला व त्यांना वीरगती प्राप्त झाली होती. या घटनेमुळे संपूर्ण भारतभर दुःखाची कडा पसरली होती. भारताच्या वीर जवानांनी दाखविलेल्या अतुलनीय शौर्यापासून आम्हा सर्वांना स्फूर्ती मिळावी, तसेच आपल्या कर्तव्याची व राष्ट्रनिष्ठेची जाणीव राहावी म्हणून 21 ऑक्टोबर हा शहीद स्मृती दिन म्हणून पाळला जातो. सेलू बाजार समितीत पाडव्याच्या मुहूर्तावर कापूस लिलावाचा शुभारंभ. दीपावली पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कापूस यार्डमध्ये कापसाच्या जाहीर लिलावाचा शुभारंभ बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांच्या हस्ते आज दिनांक 22 ऑक्टोबर बुधवार रोजी करण्यात आला. या लिलावात लाडनांद्रा येथील शेतकरी आसाराम तुळशीराम सागडे यांच्या कापसाला 7200 प्रति क्विंटल असा कमाल दर मिळाला, तर कवठा येथील शेतकरी लहू सीताराम शिंगारे यांच्या कापसालाही 7200 प्रति क्विंटल दर मिळाला. या दोन्ही शेतकऱ्यांचा शाल, श्रीफळ व फेटा बांधून सभापती संजयदादा रोडगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट दत्तराव कदम, प्रसाद डासाडकर, केशव सोळंके, माऊली ताठे, रामेश्वर राठीसह कापूस खरीददार, जिनिंगधारक आशिष बिनायके, गोपाळ काबरा, निर्मल जैन, प्रभुदयाल मंत्री, ग्लोबल जिनिंगचे प्रतिनिधी, CCIचे सेलू केंद्र प्रमुख नितीन भरणे व बाजार समितीचे प्रभारी सचिव दीपक शिंगणे, एकनाथ राऊत व सर्व कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी बाजार समितीच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत कार्यरत राहिलेल्या दिवंगत सभापती कैलासवासी दगडू आबा धोडगावकर, कैलासवासी रंगनाथ पाटील कदम, कैलासवासी रावसाहेब वाघ, कैलासवासी दत्तराव मोगल यांच्या प्रतिमांचे अनावरण त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते करण्यात आले. सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांच्या हस्ते सर्व कुटुंबियांचे शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर समितीच्या कार्यालयासाठी नवीन संगणक उपकरणाचे पूजन माजी सभापती व त्यांच्या कुटुंबियाच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास ॲडव्होकेट दत्तराव कदम, प्रसाद डासाडकर, केशव सोळंके, माऊली ताठे, रामेश्वर राठी आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन बसस्थानकाच्या मागणीसाठी परभणीकरांचे पालकमंत्र्यांना निवेदन. मागील अनेक दिवसापासून परभणी शहरात वाहतूक वाढली असल्याने वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. यासाठी परभणी शहरातील काही नागरिकांनी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांची भेट घेऊन निवेदन देत नवीन बसस्थानकाची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की जिंतूर रोडवरील विसावा कॉर्नर येथे शासनाची मोकळी जागा आहे. परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जनतेच्या प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीने जिंतूर, मानवत, सेलू, पाथरी, सोनपेठ याचबरोबर बीड, माजलगाव, औरंगाबाद आदी भागातील जनतेची याच भागातून ये जा असल्या कारणाने बसस्थानक क्रमांक 2 हे जिंतूर रोडवरील विसावा कॉर्नर येथील शासनाच्या जागेत उपलब्ध करून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर DS Kadam, Balasaheb Jamkar, Ramesh Shete, Ramakant Kendre, Datta Pokade यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. सलीम इनामदार यांच्या प्रयत्नाने महावितरणकडून रोहित्रीची दुरुस्ती. परभणी शहरातील दर्गा परिसरातील प्रभाग क्रमांक 11मधील झोन क्रमांक 3मधील इनामदार पटेल मुस्तफा व नरगिस या 4 रोहित्र दुरुस्तीचे काम सलीम इनामदार यांच्या प्रयत्नातून करण्यात आले आहे. सतत वीज पुरवठा खंडित होत असल्याने महावितरणचे झोन क्रमांक 3चे कनिष्ठ अभियंता रवी मुळे यांच्याकडे सलीम इनामदार यांनी तक्रार करून या परिसरातील यापूर्वीही अनेक रोहित्रीचे काम करून घेण्यात आले होते. आज डीपीचे मेंटेनन्स करण्यात आले आहे. या परिसरातील ज्येष्ठ नागरिक शेख हशम अयूब इनामदार व शेख मिस्किन यांनी सांगितले की कधीही सलीम इनामदार यांना विद्युत वितरण कंपनीचे काम असो, महिला स्त्री रुग्णालयाचे काम किंवा पोलीस ठाण्याचे, मनपा असो किंवा खाजगी समाजसेवेचे कोणतेही काम करण्यास सक्षम व तत्पर हजर राहून करून घेणारे व्यक्तिमत्व म्हणजे सलीम इनामदार हे नागरिकांच्या समस्याचा निपटारा करीत असतात. म्हणूनच नगरसेवक हा समाजसेवक असावा असा सूर या परिसरातील नागरिकांच्या वतीने निघत आहे. या परिसरातील रोहित्र यांचे मेंटेनन्स करण्यासाठी कपिल पैठणे, मिलिंद निरगस, शेख शहबाज यांनी काम केले असून जनमत सलीम इनामदार यांच्या बाजूने दिसत असल्याने ते गेल्या 35 वर्षापासून निरंतर समाजसेवेचे कार्य सलीम इनामदार करत आहे. सेलू बाजार समितीसमोर सोयाबीन ओतून सरकारचा निषेध. सेलू येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर बलिप्रतिपदा दिनी आज दिनांक 22 ऑक्टोबर बुधवार रोजी सोयाबीन ओतून केला फडणवीस सरकारचा निषेध. शासनाने शेतकरी हिताची भूमिका न घेतल्यामुळे शेतकऱ्यांना मातीमोल भावाने सोयाबीन व कापूस विकावा लागत आहे. शासनाचा हमीभाव सोयाबीन 5328 व कापूस 8100 रुपये असूनही बाजारात सोयाबीन 3700 ते 3800 रुपये व कापूस 6000 ते 6500 दराने विकावे लागत आहे. शासनाच्या या शेतकरी विरोधी भूमिकेचा किसान सभा व लालबावटाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. कापूस व सोयाबीनची आधारभूत किमतीचे शासकीय खरेदी केंद्र तत्काळ सुरू करा, संपूर्ण कर्जमुक्ती करा, अतिवृष्टी नुकसान भरपाई एकरी 50,000 द्यावी, मार्केट कमिटीमार्फत शेतमाल तारण योजना सुरू करा इत्यादी मागण्याचे निवेदन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे व सेलू तहसीलदाराचे प्रतिनिधी म्हणून तलाठी मुकुंद अष्टीकर यांना देण्यात आले. येत्या आठवडाभर गावोगाव सोयाबीन ओतो आंदोलन करण्यात येईल व येत्या 7 दिवसात कापूस व सोयाबीन शासकीय खरेदी केंद्र सुरू न केल्यास सेलू तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचे महामुक्काम आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात कॉम्रेड रामेश्वर पौड, रामकृष्ण शेरे पाटील, दत्तूसिंग ठाकूर, उद्धव पौड, नारायण पवार, दादा ढवळे, धोंडीराम पातडे, गणपत गोंडगे, सुदर्शन पौड, श्याम शेरे, खड्डू पडोळेसह शेतकरी सहभागी झाले होते.